आता ते खाऊ खा पोरांचा भाज्या ते पण म्हणजे त्यांना आनंद होतो विकलं का.
ए, बोल ना केवढ्याला आहे? पाच रुपये, पाच रुपये भरून ठेव एक, चल भरून ठेवायचं. अजून आहेत ना पुढे?
पाच रुपये परत दे.
पाच रुपये.
अरे काटन बिटन आणला येईल हो.
हा.
कसं खातोय ते, खातेच की खातेच की खातेच की.
दहा पाच गेले मग पाच नाही देत का मागं?
हा.
आणि संत्रे केवढ्याला आहे?
संत्रा कितीला रे?
संत्रे केवढ्याला आहे? हो संत्रे, संत्रे केवढ्याला आहे? ए यार संत्रे केवढ्याला आहे? संत्रे केवढ्याला आहे?
चला घ्या खाऊन बघा नंतर मग. चला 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 सोयाबीन चिल्ली.
काय रे पोरं?
Soybean chilli.
केवढ्याला प्लेट आहे?
वीस रुपयाला.
मागा येते.
हा पैसे घेऊया. अशी किती किती रुपयाला प्लेट? वीस. एक पीस बघू दे खायला. भारी राव. मी आलो पैसे घेऊन. कसं आहे केक? भारी, मी आलो पैसे घेऊन. कुठे संत्रा पेरू कुठे सर? एक. काय नाही, मी आलो पैसे घेऊन. मी ना आता दोनशे रुपये घेऊन येतो. अंकाचं खरेदी करतो. भेळ कशी आहे रे? टेस्ट बघू थोडी, टेस्ट बघू दे.
बाजार कर ना काय.
अरे किती रुपये? हा हा. कसे ते कांदे? हा?
आता घेतला ना, किती घेतला?
कसे ते?
आता बोलू नको ना मला.
हा हा.
आता सवड आहे का मला?
भारी राव.
तिथं कुणी बांधून दिल्या का
आता मला ना पैसेच घेऊन यावं लागेल.
काय लई छिटाची का तुझी? अगं त्याच्यात दोन तिरम्या मोठ्याला तर बांधायच्या.
ए, कसे ते बोर? ए,
एवढा डबा दहा रुपये बाई.
आणि ही?
एक एक बघू दे मोर. तीस करतो, मग नंतर घेतो. तुला भारी गोळी तो. कशी चॉकलेट?
मँगो.
कशी तर पण
गोडीचं कळलं ना?
असे एक रुपयाला दोन रुपये एक आहे.
एक रुपयाला दोन.
हम्म, भारी भारी. किती कसं आहे लसूण? कसं आहे लसूण? नाही नाही नको. त्या मागे कशी पपई?
हा?
हा, ती कशी?
कोणती? वीस रुपयाला.
ही
दहा पाच.
घेतो घेतो, नंतर पैसे घेऊन येतो मी. कशी आहे भेळ?
काय ते कोंबडा एकच ठेव ना, सांडायला लागला ती.
केवढी प्लेट?
केवढ्याला आहे ती?
हा, घेतो घेतो. टेस्ट बघू थोडी टेस्ट. टेस्ट भारी. लिंबू प्या, लिंबू मग लय भारी टेस्ट होईल अजून. कसे संत्र? दहाला चार. आला चार. आला संत्र गोड आहेत ना? ताजेत का? कधी तोडीले? सकाळी. हा, मग लय भारी आहेत राव. गार बी तर. हा, मग प्यान पैसे आणू दे. झाला किती? चार. मग मी आलो का लय पैसे घेऊन येतो. हा, लागते ते.
काय लवकर
ए, कशी कोथमीर कशी? ताजी आहे का?
आता आजी म्हणणार.
ते कसं आहे? अरे राव, मग गवतीचा गोड लागेल ना?
हा.
का कडू? चल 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 पुढे.
अय, तू बस पाच मिनिट बाजूला.
ए, कसे चक्कू? पाच रुपयाला किती?
पाच रुपयाला दोन.
दोन. ती?
दहा रुपयाला.
हा, मग मी पैसे घेऊन येतो. कसा ह्यो एक गल्ला? पाच रुपयाला एवढा गल्ला. एवढ्या झालं घेऊन दे चार पाच खाऊ ले. भेटले पैसे. बर.
चल खाण्या पुढे चल.
ए, कसे संत्रा विकलीस? कशी? भारी तो. अगदीच बघतोय.
चल पुढे चल.
ए, कशी तर? कशी तर? वाल तुमचं का? किती तुमचं? ही मिरच्या कशाचा? खाऊ का? टेस्ट का? कसे डाळा?
पाच रुपयाला.
ती
दोनशे दहा.
ती लिंबू
दहा.
आणि ही
दहाचे पाच. का? दहा दहाला.
ही
दहाला.
आणि पाच झाला. ए, कसं पाच हा? पाच
एक फोड झाला.
मी पैसे घेऊन येतो.
हे रोजचे बाजार करणारे का उशीर आले?
काय कशाचं?
एवढा केवढा लय, एवढा एवढा
मस्त येतं मग मी आलो पैसे घेऊन.
वीस रुपयाला चल धर रोज पैसे.
आम्हाला बघायचं बाजार कसा आहे.
सगळे भवानी करायची पटकन.
ए, कशाचं?
धर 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 लगेच काय आलं, सगळं कमी सगळं कमी तुम्ही घेतलं एवढं वीस रुपयाला देऊन टाकायचं.
तुम्हाला दाखा.
तुम्हाला दहा दिले का?
नाही दिले. ए, कसा दिला भोपळा? कसा घेतला?
हे भोपळा घेतला एवढा
कोणी पैसे दिले का?
एवढ्याला?
चाळीस रुपयाला. ए, दे यांना चाळीस रुपयाला एवढा.
अरे किती पैसे झाले सगळे?
तर चाळीस रुपयाला एक.
त्यांना दहा
थोडं वीस रुपयाला एक घ्या. किती आहे?
पाहिला.
बरं दहा हजार घ्या, चला दहा द्या दोन वीस द्या.
कुठे का वडापाव?
संपले.
द्या वीस त्यांना दोन.
बाबा पोरांनी काय बाजार,
तुला दिले का पैसे? लाव लाखांना, लाखांना लाव आता.
बाबा बाजार घ्या राव, बाजार घ्या.
घाल पिशवी डबा.
काय बसतं इथं? बाजार घ्या. कशी आहे काकडी? हा वीस रुपये.
मौर मांडायची, मौर मांड.
हा भारी भारी. अहो म्हातारे, तुला काय घ्यायचं नाही तर होय ना बाजूला.
अरे इकडे सारखं उडी उडी ना.
कशी आहे कोथमीर? आदू पाच रुपये. आणि ही हा भारी भारी ताजी आहे, ताजीच आहे. अ, रुद्रा कशी?
दहा रुपये.
दहा रुपये.
घे ना, घे ना जरा. इकून घे ना, मला इकडे जाऊन
ही कशी आहे कोथमीर?
गोल्या पैसे.
अ, कोथमीर पाच हा एक बुकनी पाच. अ, धीरे धीरे गोडे कसे? पंधरा रुपयाला गोडा.
गोल्या धर.
मला पैसे दे.
हे ठेव पैसे.
वांगे कसे तर?
हा,
लय मागत राव.
एक काम कर गोल्या, गोल्या मला ये. ते दोन दहा दे, चल.
रुपये.
वडापाव पंधराला काय एवढा मोठा काय देऊ? तक तक ती काय म्हणतोय बघ, मनू काय म्हणतोय, मनू काय म्हणतोय बघ, दहाला दे म्हणतोय बघ. मग घरीच दहाला ते.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाबुर्डी देव येथे विद्यार्थ्यांसाठी आनंदी बाजाराचं आयोजन केलेलं आहे. हा उपक्रम शालेय उपक्रम घेण्यामागे हेतू असा आहे की विद्यार्थ्यांचं व्यवहार ज्ञान जागृत व्हावं आणि विद्यार्थ्यांचं संभाषण कौशल्य विकसित व्हावं. आणि या बाजाराला गावकऱ्यांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे आणि गावकऱ्यांनी अशी मागणी केलेली आहे की हा भाजी बाजार आठवड्यातून एकदा सर्व गावकऱ्यांसाठी आयोजित केला जावा. तर निश्चितच आम्ही गावकऱ्यांच्या या त्यांनी जो आम्हाला मागणी केलेली आहे त्यासाठी आम्ही निश्चितच दर शनिवारी घेण्याचा प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्हाला सर्व गावकऱ्यांचं सहकार्य हे अपेक्षित आहे. धन्यवाद.
तात्या, बाजार झाला का नाही?
झालं ना बाजार, शंभर रुपयाचा बाजार केला.
हा, आणि चिल्ली इथंच काढून टाकली काय?
हा, मग काय करता, असा एवढा आनंद एवढा आनंद कुठे घेता येईल?
नाही ना, नाही नाही,
आणि दर दर आठ दिवस आपल्या गावामध्ये असा बाल गोपाळांचा बाजार व्हायला पाहिजे.
बाजार झाला पाहिजे आहे ना.
मला आनंद वाटला आपल्या गावात बा नवीन बा, बा भाजीपाला चालू झाला, खूप आनंद वाटला.
हे आठवड्याला चालू झालं पाहिजे.
हा आठवड्याला व्हायला पाहिजे.
हा हा हा.
लोकांना बाजाराला जायला नको, काय नको.
सकाळच्या निदान सकाळच्या बारीत तर निदान भरलं पाहिजे असं. हा
शंभर टक्के आठवड्यातून एक दिवस तरी भरला पाहिजे. आणि त्या निमित्तानं ह्या बालगोपाळाला बी कळत कसं विकायचं, काय होतं काय नाही.
गावकऱ्यांचा ठराव घ्या.
नाही, आता तसं आम्ही ठरवलेलं आहे, ह्या बालगोपाळाचा दर आठ दिवसाला भाजीपाला चालू करायचा आहे दर शनिवारी.
हा हा, नाही नाही, चांगलं आहे ना.
आणि चालू केला हा आम्ही उपक्रम नवीन चालू केलेला आहे बाबुलकरांनी पहिल्यांदाच.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे. हा, चांगलं आहे. गावातला भाजीपाला इथंच आपलं खपल ना.
हा, गावातला पैसा गावातच राहील.
हा, गावातच राहील.
आणि हा उपक्रम चालू केला, हा खूप आनंद वाटला मला.
हा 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 हा, शेतकरी पण खुश राहील.
हो, आणि मुलं बी शिकतील, मुलं मुलं पण त्याच्यातून शिकतील.
भाजीपाला इथंच. हा
शाळेत तरी काय शिकणार आहे ते?
हा,
हे आर्थिक बाजू त्यांनी शिकलं पाहिजे, शेतीचा माल कसा विकला पाहिजे, काय केलं पाहिजे, त्यावर ही उपक्रम खूप छान आहे.
हा.
अरे यार, घे ना.